नमस्कार, मी रेश्मा आणि आजच्या रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे आईस्क्रीम. या सीझनमधला सगळ्यांना प्रिय असणाऱ्या आंब्यापासून आज आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आईस्क्रीमसाठी लागणारं आपण इथे साहित्य बघूया. तर मी येथे एक हापूस आंबा त्याचं वरचं साल काढलं आहे आणि असे पीस करून घेतले, बघू शकता दाखवते. तर वरची साल काढलेली आहे आणि त्याचे पीस करून घेतले. त्यानंतर दोन चमचे एवढी दुधाची पावडर वापरलेली आहे. दीड चमचा एवढं मी येथे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. येथे एक चमचा एवढं कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता, दीड चमचा थोडंसं जास्तच होतं. त्याचप्रमाणे तीन चमचे एवढी मी येथे साखर वापरलेली आहे. आणि हे कच्च्या आंब्याचे काही असे पीस करून घेतलेले आहेत. असतील तर घ्या, नसतील तर नाही घेतले म्हणून चालेल, पण थोडीशी टेस्ट येईल म्हणून मी घेतले. त्याचप्रमाणे अर्ध्या लिंबूचा येथे रस घेतलेला आहे आणि एक कप म्हणजेच पाव लिटर एवढं मी येथे म्हशीचं दूध वापरलेलं आहे. तर शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं, म्हशीचं दूध नसेल तर गाईचं दूध वापरलं तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. पण कसं असतं ना, म्हशीच्या दुधाचं जे आईस्क्रीम आहे ना त्याला एक दाटसरपणा येतो, पण गाईच्या दुधाला तेवढासा येत नाही. पण आपल्याकडे अवेलेबलच नसेल तर गाईच्या दुधापासून आपण बनवू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पिकलेला आंबा आहे आणि जो कच्चा आंबा आहे त्याला आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची एक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने याची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. सध्याला ही एक पेस्ट साईडला ठेवूया. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम चालू करायच्या अगोदर आपल्याला कढईमध्ये किंवा जर तुम्ही कोणतं पातेलं वापरत असाल त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं दूध घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी पावडर आहे म्हणजे मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर, साखर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करून आपण ही प्रोसेस केली ना की जे मिल्क पावडर आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे ना त्याच्या गुठळ्या होत नाही, व्यवस्थित आपल्याला सावकाशपणे त्या गुठळ्या मोडता येतात. त्याच्यामुळे बघू शकता कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर आहे त्याची एकही गुठळी याच्यामध्ये नाही. आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहे साखर. साखर काय विरघळेपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायची नाही, तर थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपली जी जी कढई आहे ती आपण गॅसवरती ठेवायची. पण त्या अगोदर बघू शकता उरलेलं जे अर्धा वाटी दूध होतं तेही मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाव लिटर दूध मी येथे वापरलेलं आहे. आता आपल्याला ही जी कढई आहे किंवा तुमचं जे पातेलं आहे ते गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. तर गॅसवरती ठेवलं की आपल्याला कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळी होताना कॉर्नफ्लॉवर आहे ते लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्याला हे हलवत राहायचं आहे. लो टू मीडियम फ्लेम करायची आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं. तर मीडियम फ्लेम जास्त वेळ करायची नाही, अगदी काही सेकंदासाठी करायची आणि परत लो फ्लेम करायची.
तर बघू शकता तीन ते चार मिनटांनी हे असं दाटसर व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला हे अजून याच्यापेक्षा थोडंसं दाटसर व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. स्पॅच्युलाने आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे, जेणेकरून जर गुठळी झाली तर ती या स्पॅच्युलाच्या मदतीने मोडली जाईल. तर बघू शकता आता आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. एवढा दाटसरपणा आलेला आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करायची. जर तुम्ही कंडेन्स मिल्क वगैरे वापरत असाल ना तर हे मिश्रण करायची काहीच गरज नाही, पण कंडेन्स मिल्क नसेल ना तर या मिश्रणाची आवश्यकता आहे. आता गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर आपल्याला हे असंच ठेवायचं नाही, तर तरी देखील आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण ज्यावेळी हे थंड होतं त्यावेळी याच्यावरती एक म्हणजे दुधावरती साय कशी येते अगदी तसंच एक थर येतो. त्याच्यामुळे आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे थंड होईपर्यंत किंवा कोमट होईपर्यंत. आता हे गॅसवरतून उचलून मी खाली ठेवते, म्हणजे थंड व्हायला थोडंसं मदत होईल. तर बघू शकता आता हे थंड झालेलं आहे. तर सध्याला हे मी साईडला ठेवते आणि आपल्याला आता व्हिपिंग क्रीम बीट करून घ्यायची आहे. तर बघू शकता एक कप म्हणजे पाव लिटर एवढं आपण दूध वापरलं होतं, तर त्याच्या अर्धी आपल्याला व्हिपिंग क्रीम वापरायची आहे. तर मी अर्धा कप एवढी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. तर आता ही व्हिप क्रीम घेताना ना याच्यामध्ये आईस क्रिस्टल वगैरे असतील तर चालू शकतं. केक करताना कसं आपण पूर्ण मेल्टेड क्रीम वापरतो, त्याच्यामध्ये एकही आईस क्रिस्टल नसतं. जर त्याच्यामध्ये बर्फ असेल तर केकसाठी जशी क्रीम लागते तशा पद्धतीची जी क्रीम आहे ती बीट होत नाही, पण आईस्क्रीमला तसं काही नाही. बघू शकता येथे माझ्या याच्यामध्ये आईस क्रिस्टल होते तरी देखील मी घेतलेला आहे. आता या क्रीमला व्हिप करून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला व्हिप करायची काहीही गरज नाही. केकसाठी आपण या क्रीमला जसं बीट करतो त्याच्यापेक्षा येथे थोडं कमी बीट करायला पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, आपण जी क्रीम घेतो ना त्याच्या डबल ही क्रीम झाली पाहिजे. आता ही जी क्रीम आहे ती तुम्ही विस्करने देखील फेटू शकता, असं काही नाही की हिला बीटरच पाहिजे. आता केकसाठी बीटरची गरज आहे, कारण जी क्रीम असते ती आपल्याला चांगली बीट करायची असते, तिचे अगदी सॉफ्ट पीक्स येईपर्यंत. तर आता या फेटून घेतलेल्या क्रीममध्ये आपण जे मगाशी बॅटर बनवलं होतं ना कॉर्नफ्लोअर, मिल्क पावडर वगैरे वापरून, तर ते बॅटर याच्यामध्ये घालायचं. थंड झालं की गरम गरम घालायचं नाही. त्यानंतर इथे आंब्याची प्युरी करून घेतली होती तर ती घालायची. लिंबूचा रस घातलेला आहे. आता याच्यात जर तुम्हाला हवं असेल तर फूड कलर घाला, नको असेल तर नाही वापरला म्हणून काही नाही, पण आईस्क्रीमचा कलर अगदीच फिकट दिसेल, त्याच्यामुळे मी अगदी थोडासा इथे फूड कलर वापरत आहे. येल्लो कलर किंवा थोडासा केशरी असा कलर वापरला तरी चालेल. आता हे सगळं स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचं किंवा परत एकदा थोडंसं बीटर फिरवायचा, म्हणजे काय होतं की सगळं व्यवस्थित मिक्स होतं. तर मी बीटरनेच हे मिक्स करून घेते. तसंही बीटर हा धुवावा लागणारच होता, कारण त्याच्या अगोदर व्हिपिंग क्रीम बीट केली होती त्याच्यामुळे. तर बीटरने हे अगदी एक मिनिटभर मिक्स करून घेते.
तर बघू शकता बीटरने हे मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं कसं एकजीव झालेलं आहे. सगळ्या आईस्क्रीमला कलर सेम आलेला आहे एकसारखाच. तर आता हे जे आपण तयार केलेलं आईस्क्रीम आहे ते आपल्याला एका डब्यामध्ये घालून ठेवायचं आहे फ्रीजरमध्ये. तर माझ्याकडे असा एक काचेचा डब्बा होता, जो घट्ट झाकणाचा असेल ना तसाच डबा घ्यायचा, म्हणजे त्याच्या चारही साईड व्यवस्थित घट्ट लागतील असाच घ्यायचा. जर घट्ट झाकणाचा डबा नसेल ना तर काय होतं, आईस्क्रीममध्ये असे आईस क्रिस्टल तयार होतात, ते एकदम स्मूथ असं होत नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, माझ्याकडे काचेचा डब्बा होता, त्याची कॅप एकदम घट्ट लागते, त्याच्यामुळे त्या डब्यामध्ये आईस्क्रीम टाकलं, मस्तपैकी याचं झाकण लावलं घट्ट असं. आता उरलेलं जे आईस्क्रीम आहे तो छोटा जो आईस्क्रीमचा डब्बा असतो तर त्याच्यामध्ये भरून ठेवते. आता हे जे आईस्क्रीम आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही तर फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, जिथे बर्फ जमा होतो. आता हे भरपूर जणांना माहितीच असेल, पण जे नवशिके आहे, जे पहिल्यांदा आईस्क्रीम बनवतात किंवा काही जणांना माहितीही नसतं तर त्यांच्यासाठी आहे. तर आठ ते दहा तासासाठी किंवा दहा ते बारा तासांसाठी आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे किंवा पूर्ण रात्रभर ठेवली तरी चालेल. तर मी हे दुपारी बनवलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा अकरा वाजता मी हा डबा ओपन करून बघणार आहे. तर बघू शकता मस्त असं आंब्याचं आईस्क्रीम सेट झालेलं आहे. याच्यामध्ये आईस क्रिस्टल अजिबात नाहीत. आता मी स्कूपने ओढते तर तुम्हाला कळत असेल की किती स्मूथ असं हे आईस्क्रीम झालेलं आहे. आता प्रॉब्लेम इथे एवढाच झाला की माझा स्कूप जो आहे तो मोठा आहे आणि माझा डब्बा आहे तो लहान आहे, पण तरी देखील आपण छान असं प्लेटिंग करून घेऊया. तर बघू शकता पाव लिटर दुधाचा वापर करून मस्त क्रीमी असं आईस्क्रीम इथे तयार झालेला आहे. आजची ही आंब्याच्या आईस्क्रीमची खूपच सोपी अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.